श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या बाप्पाच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर आपल्या घरात लक्ष्मी माता म्हणजेच संपन्नता, शांती आणि सुख यांचे प्रतीक आहे. आपल्या संस्कृतीनुसार काही वस्तू अशा असतात की त्या दुसऱ्याला दिल्यास घरातून लक्ष्मी निघून जाते असं मानलं जातं. हे धार्मिक, सांस्कृतिक आणि थोडेसे प्रतिकात्मक अर्थाने सांगितले आहे. तर आपण चला पाहूया की ह्या 4 वस्तू नक्की कोणत्या आहेत ज्या कधीही कोणाला देऊ नये, त्यामुळे दान करू नये. ह्या 4 वस्तू दान करू नये ज्यामुळे भयंकर गरिबी येते. तर पहिले आहे झाडू, कारण झाडूला लक्ष्मीचा स्वरूप मानले जाते. झाडूने घरातील नकारात्मकता आणि दारिद्र्य दूर केलं जातं. त्यामुळे ते दुसऱ्याला दिल्यास आपले संपन्नतेचे साधन दुसऱ्याकडे जाते असं मानलं जातं. जर झाडू द्यावेच लागले तर ते दुपारी किंवा रात्री कधीच देऊ नये, फक्त सकाळी सूर्योदयाच्या वेळी देतात. त्याच्यानंतर दुसरा आहे पैसा, म्हणजे नाणी किंवा तिजोरीतील काही वस्तू. तिजोरीतील पैसा, नाणी किंवा पूजेचे वस्तू दुसऱ्याला देणे म्हणजे घरातून लक्ष्मीला बाहेर काढणे असं मानलं जातं. लक्ष्मी घरात स्थिर राहावी म्हणून तिजोरीतील वस्तू फक्त धर्मकर्म किंवा दानासाठीच दिल्या जातात. त्यामुळे तुम्ही तिजोरीतील पैसा, नाणी किंवा लक्ष्मीपूजेचे जे साहित्य आहे ते कुणालाही देऊ नका. तिसरं आहे मीठ. मीठ देणे हे अशुभ असतं. मीठ म्हणजे जीवनातील स्थैर्य आणि नात्यांचे प्रतीक आहे. मीठ दिल्याने नात्यात तणाव येतो आणि घरातील शांतता कमी होत असते असं मानलं जातं. जर कुणाला मीठ द्यायचेच असेल तर थेट हातात न देता टेबलावर ठेवावे. त्यानंतर चौथी वस्तू आहे ती म्हणजे अग्नी, म्हणजे जळती दिवटी किंवा धूपदाणी. घरातील जळता दिवा किंवा धूप ही पवित्रता आणि लक्ष्मीचा वास दर्शवते. ती दुसऱ्याला देणे म्हणजे आपल्या घरातील शुभ शक्ती बाहेर पाठवणे. नवा दिवा दिला तरी चालेल, पण जळता दिवा कधीच कोणाला देऊ नका. रात्रीच्या वेळी दूध, दही, कांदा, लसूण किंवा झाड देणंही शक्यतो करून टाळावं. या श्रद्धा धार्मिक आणि सांस्कृतिक आहेत. वैज्ञानिक अर्थ नसला तरी या गोष्टी सकारात्मक ऊर्जा टिकवण्यासाठी सांगितल्या गेल्या आहेत. त्याचबरोबर आपण आता पाहणार आहोत लक्ष्मी स्थैर्य राखण्यासाठी घरात काय ठेवावे व काय करू नये. म्हणजेच धन, सुख आणि समृद्धी कायम राहण्यासाठी आपल्या घरात कोणत्या गोष्टींची काळजी घ्यावी. तर पहिला आहे लक्ष्मी स्थैर्य राखण्यासाठी स्वच्छता आणि प्रसन्न वातावरण. म्हणजे लक्ष्मी मातेचे प्रमुख आवडते ठिकाण म्हणजे स्वच्छ, सुगंधित आणि प्रकाशमान घर. रोज सकाळी आणि संध्याकाळी धूप दीप लावावा. मुख्य दरवाजा आणि तिजोरीचे ठिकाण नेहमी स्वच्छ ठेवा. त्याच्यानंतर दुसरं आहे तिजोरी व पैशाचे योग्य स्थान. म्हणजे तिजोरी दक्षिण किंवा पश्चिम भिंतीला लावावी. तोंड उत्तर दिशेला ठेवावे. तिजोरीत लाल किंवा पिवळा कपडा ठेवावा. हे संपन्नतेचे प्रतीक आहे. त्याचबरोबर प्रत्येक शुक्रवार लक्ष्मी मातेची पूजा करून तिजोरीत नाणी, तांदूळ किंवा कमळाचे फूल ठेवावे. तिसरा आहे शुभचिन्ह आणि वास्तू वस्तू, म्हणजे घराच्या प्रवेशद्वारावर जसं की स्वस्तिक असेल, ओम किंवा शुभ लाभ अशी चिन्हे लावा. तुळशीचे रोप घराच्या अंगणात लावा. हे सकारात्मक ऊर्जा वाढवते. कमळाचे फूल किंवा शंख घरात ठेवणे हे अत्यंत शुभ मानलं जातं. त्याच्यानंतर चौथा आहे पूजा आणि मंत्रजप, म्हणजे प्रत्येक शुक्रवार किंवा पौर्णिमेला श्रीसुक्त, त्याचबरोबर लक्ष्मी स्तोत्र किंवा कुबेर मंत्र याचा जप करा. घरात दिवा लावताना तुपाचा दिवा वापरावा, कारण तो शांती आणि लक्ष्मी आकर्षित करतो. त्याचबरोबर लक्ष्मी निघून जाण्याच्या शक्यता, म्हणजे आपण घरात काय करू नये यामुळे लक्ष्मी आपल्या घरातून निघून जाण्याची शक्यता असते. तर पहिलं आहे अस्वच्छता आणि अव्यवस्था, म्हणजे घरात धूळ, त्याचबरोबर कचरा किंवा जुनी तुटकी वस्तू ठेवल्यास लक्ष्मी दूर राहते. विशेषतः स्वयंपाकघर आणि तिजोरीचे ठिकाण नेहमी स्वच्छ ठेवावे. दुसरं आहे रात्री झाडू लावणे किंवा पाणी सांडणे, म्हणजे रात्री झाडून काढणे म्हणजे लक्ष्मीला घराबाहेर पाठवणे असं मानलं जातं. त्याचबरोबर रात्री घरात पाणी सांडणे किंवा नळ उघडा ठेवणेही अशुभ मानलं जातं. तिसरं आहे नकारात्मक बोलणे किंवा वादविवाद, म्हणजे घरात भांडणं असतील, शिवीगाळ किंवा नकारात्मक शब्द वापरले गेल्यास शुभ ऊर्जा कमी होते. शक्यतो शांतता आणि सकारात्मक विचार घरी ठेवावेत. त्याच्यानंतर चौथा आहे तुटकी किंवा निष्प्राण वस्तू ठेवू नका, म्हणजे तुटलेली मूर्ती असेल, फुटलेले आरसे असतील, जुनी बूट, चप्पल किंवा बंद घड्याळ घरात ठेवल्यास स्थिरता घरातील कमी होते. शुक्रवारच्या दिवशी कुमारी मुलींना खीर किंवा मिठाई द्यावी, हे लक्ष्मीपूजनाचे प्रतीक आहे. गुरुवारी पिवळा रंग आणि शुक्रवारी गुलाबी किंवा लाल रंगाचे वस्त्र शक्यतो परिधान करणं अत्यंत शुभ मानलं जातं. तर हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारांसोबत जास्तीत जास्त शेअर करा. म्हणजे ही अत्यंत महत्त्वाची माहिती तुम्हाला जशी मिळाली तशीच ही अत्यंत महत्त्वाची माहिती त्यांच्यापर्यंतही पोहोचेल. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.